सोमनाथ लोखंडे, माझी शेती माझी जबाबदारी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज आलेलो आहे भोकरदन तालुक्यामध्ये किनोळा या गावी. आपण अ, आपले जैविक औषधं दिले होते सनेज कंपनीचे आणि ऑर्गॅनिक, शंभर टक्के ऑर्गॅनिक आहे. तर त्याचा एक महिन्याचा प्लॉट आहे त्यांचा. तर आपण आलेला रिझल्ट आपण बघू शकतो. पांढऱ्या मुळाची संख्या पण खूप जबरदस्त वाढलेली आहे, बघू शकतात. बघा, स्वतः बघू शकता जारवा कसा आहे, बघू शकतात. खूप जबरदस्त असा रिझल्ट आहे, आपण बघू शकतो. इथं नाही, इकडे बघू शकतो. बघा, पांढऱ्या मुळाची संख्या खूप भरमसाठ वाढलेली आहे. बघा जारवा इथं पण हे बघा, माता माती ही हातानं आपण उ- उकरू लागलेलो आहे. याचं कारण आहे की जमीन भुसभुशीत झालेली आहे. याचा फायदा शेतकऱ्यांना शंभर टक्के होणार आणि सर्व शेतकऱ्यांनी फक्त जैविक औषधं का वापरणं गरजेचं आहे, कारण की पुढच्या वेळेस तुम्हाला जो येणारा त्याचा व्हायरस अटॅक आहे किंवा ते अद्रक लागत असते, सड लागणं हा होणार नाही. आणि ज्या प्रकारे जे मुळाची संख्या वाढली तर माल पण मालाचं जास्त अ, उत्पन्न पण तुम्हाला वाढू शकतं. तर अ, शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता, रिझल्ट पण बघितला आणि ज्या प्रकारे जैविक औषधे आमच्या कंपनीचं विजनच आहे की विषमुक्त अ, शेती करणं. विषमुक्त शेती जर झाली तर सर्वांना फायदा होणारच आहे. त्यासाठी अ, आलं हे पीक खूप जबरदस्त म्हणजे म- जास्त खर्चाचं आहे, तर त्याला आपला खर्च पण कमी लागतो. बाहेरून लोक खूप अ, पन्नास पन्नास साठ साठ हजार रुपयाचे औषधं आणतात, पण आपल्या कमी खर्चामध्ये जास्त उत्पन्न याचा फायदा आपण बघतोच आहे. बघू शकता. धन्यवाद, धन्यवाद.